या बातमीपत्राचं प्रायोजक आहे यल्लम्मा टेम्पल, दाजीपेठ, सोलापूर. सालाबादप्रमाणे यंदाही मंदिराच्या वतीने वटपौर्णिमा कार्यक्रम व श्री यल्लम्मा देवी व जमदग्नी ऋषी कल्याणोत्सव शुक्रवार एकवीस जून रोजी दुपारी बारा वाजून तेवीस मिनिटांच्या अभिजित मुहूर्तावर अक्षता सोहळा होणार आहे. तसेच विविध धार्मिक कार्यक्रमही होणार आहेत. या प्रसंगी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. वेळ बारा ते तीन, स्थळ दाजीपेठ, सोलापूर. बँकेमध्ये बनावट सोनं तारण ठेवून बँकेची शहाऐंशी लाख रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचा गुन्हा जोडभावी पोलीस ठाण्यात कॅनरा बँकेच्या मॅनेजरनी दाखल केला. या प्रकरणी बँकेच्या प्रमाणित करण्यास नेमलेल्या सराफासह चौदा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत माहिती अशी की कॅनरा बँकेच्या सोलापुरातील पश्चिम मंगळवार पेठ, मजरेवाडी, सात रस्ता, चाटीगली या शाखांमध्ये एक फेब्रुवारी ते अठ्ठावीस मेच्या दरम्यान तेरा जणांनी सोनं तारण कर्ज घेतलं. हे सोनं बँकेनं मानधनावर तपासणीसाठी ठेवलेल्या अधिकृत सराफ व्यावसायिक सुनील नारायण वेदपाठक यांनी खरं असल्याचं प्रमाणपत्र दिलंय. एकूण दोन हजार दोनशे पंचावन्न ग्रॅम वजनाचं बनावट सोनं सुनील वेदपाठक यांनी प्रमाणित केल्यानं तेरा जणांना बँकेने कर्ज दिलं. ही रक्कम पंच्याऐंशी लाख त्र्याण्णव हजार तीनशे इतकी आहे. बँकेचे मॅनेजर अनिल कुमार बालाजी शापूरवाड यांनी या संबंधित फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. यात सुनील वेदपाठक, जावेद सय्यद, हुसेन शेख, युवराज शेरे, कार्तिक सारसंबी, जुबेर मुल्ला, भुजंग शेळके, जयवंत ढेकळे, जैनुद्दीन शेख, सोमनाथ शेळके, सुरेश मुळे, गहिनीनाथ शिंदे, कादिर पठाण, उत्तरेश्वर बोबे अशांचा समावेश आहे. या प्रकरणी फौजदार पवार पुढील तपास करतायत. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.